जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये उन्हाळ्यामध्ये जोपर्यंत पाणी पुरतं, म्हणजे साधारणतः डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी वाटाण्याचं पीक घेतलं जातं. वाटाण्याला कमी पाणी लागतं, स्प्रिंकलरद्वारे सुद्धा पाणी दिलं जातं. आता आपण ह्या जो परिसर आहे, हे दाते नावाच्या शेतकऱ्याचं हे वाटाण्याचं पीक आहे. पहिलाच तोडा आहे. बाजारभाव 40 रुपयाच्या आसपास आहे. खूप कष्टाचं काम आहे. मजूर जे घेतलेले आहेत 300 रुपये रोज आहे. 6-7 तास काम करणार, त्यांना जायला यायला गाडी मध्ये जेवणाचा 1 तास. हा रोज परवडतो का नाही हा भाग वेगळा. शेतकरीसुद्धा खूप अडचणीत आहेत. आपल्यासोबत या शेतकऱ्यांची कन्या आहे. ताई, तुझं काय नाव?
माझं नाव ईश्वरी भोमा दाते.
कितवीला आहेस?
11वी.
आता ज्या शेतामध्ये आपण उभे आहोत हे कोणाचं शेत आहे?
हे आमचं शेत आहे.
आमचं म्हणजे नाव असेल ना?
भोमा दाते.
भोमा दाते. किती एकर शेती आहे?
अडीच 15 एकर शेती आहे. हे 2.5 एकर वावर.
आता मला एक सांगा, इथे जो चोळीचा बंधारा आहे, पाणी पुरतं 12 महिने, म्हणजे सॉरी उन्हाळ्यामध्ये?
जर पूर्ण भरलं तर मग 12 महिने पुरतं, पण आता मे जून महिन्यामध्ये येईल अडचण पाण्याची.
तू शाळेला कितवीला आहेस?
11वी.
शेती आवडते का?
हो.
दहावीला किती टक्के मार्क पडले?
86.60.
अरे वा, छान. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरददादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
याच्या अगोदर आमदार कोण होते?
अतुल शेठ बेनके.
याच्या अगोदर खासदार कोण होते?
नाही सांगता येणार सर.
याच्या अगोदर पण खासदार अमोल कोल्हेच होते. असो, तो काय विषय नाही. आता इकडे उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या गंभीर असते. हा सगळा पठार भाग आहे. इथं ठीक आहे, चोळीचा बंधारा आहे म्हणून थोडंफार पाणी पुरतं. बाकी ठिकाणी खूप अडचणी आहेत. काय तू आता एक युवा आहेस, काय तुला वाटतं हा प्रश्न कसा सोडवायला हवा? आणि ही राजकारणी मंडळी फक्त मतं घेण्यापुरतेच आपल्याशी गोड बोलतात का, प्रश्न सोडवत नाहीत का? सरकारकडून तुझी काय अपेक्षा?
सरकारने लवकरात लवकर ही समस्या सॉल्व करायला पाहिजे आणि उन्हाळ्यात कधी कधी खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सरकारने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, पाणी आणायला पाहिजे वरून. जे
आमदार सोनवणे, खासदार कोल्हे यांच्याकडे काय मागणी?
ते बोलले होते आता मागं पाणी आणणार आहे, पण त्यांनी अजून आणलं नाही. काम चालू आहे वाटतंय. त्यांनी लवकरात लवकर पाणी आणावे इथं चोळीच्या धरणावर, म्हणजे उन्हाळ्यात आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
आता तू अभ्यासामध्ये हुशार आहेतच, तुला बाकी कशा कशाची आवड आहे, कुठले कुठले छंद आहेत?
शेती, गाडी चालवणे.
वक्तृत्व?
हा, वक्तृत्व.
कशावर भाषण देते?
मी लग्न कार्यांमध्ये पण बोलते. मी कॉलेजमध्ये पण बऱ्याच वेळा घेतला होता सहभाग.
तुझ्या मोठ्या बहिणीचं काय नाव?
पायल भोमा दाते.
असं गृहीत धर तिच्या लग्न समारंभाचा कार्यक्रम आहे आणि मान्यवर तिथं आलेत, तू कसं बोलशील, काय सांगशील?
आज या सुंदर अशा विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व पाहुणे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. सर्व सन्माननीय मान्यवर पाहुण्यांचे मी दाते आणि टिंबटिंब परिवाराच्या वतीने मंडपाच्या सुंदर अशा दालनामध्ये सर्वांचं मनस्वी मनपूर्वक मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लग्न म्हणजे काय असतं? लग्न म्हणजे आईवडिलांची लग्न म्हणजे आईवडिलांची लगबग असते लग्न कार्यामध्ये. लग्न म्हणजे काय असतं तर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये केलेलं कॉम्प्रोमाइज असतं.
पिण्याच्या पाण्याची समस्या उन्हाळ्यामध्ये असतेच. रस्ते सुद्धा अतिशय खराब आहेत. आपण जरा जाणून घेऊया ह्या परिसरामधल्या अडीअडचणी, समस्या काय आहेत.
या ठिकाणी रस्त्याची समस्या खूपच गंभीर आहे. पावसाळ्यात चालता पण येत नाही अशी ही रस्त्याची अवस्था झाली.
म्हणजे पाणंद रस्ते.
हो, पावसाळ्यात त्याची खूपच गंभीर अवस्था होते या रस्त्यांची आणि सरकारने लवकरात लवकर या रस्त्याचं काम करून द्यावे हीच आमची इच्छा असेल ह्या ग्रामस्थांची.
इकडे रोजगाराच्या काय संधी आहेत?
शेती.
दुसरं काय स्कोप नाही. आता उन्हाळ्यामध्ये सगळीकडेच पाणी असतं असं नाही, मग लोक रोजगार काय उपलब्ध करतात?
रोजगार रोजाने जातात ना.
कुटुंब कसं चालतं?
शेतीवरच चालतं. एकमेव एकमेव सोर्स शेती ना इथे.
आता तू मोठं झालं, तुला काय व्हायचं?
तर मला माझी इच्छा तशी आहे, शेती करणार आहे मी.
शेती करणार म्हणजे शेतकरीच नवरा हवा.
हा.
शिक्षण किती घ्यायचं?
शिक्षण मी अजून ठरवलं नाहीये, पण मला शेतीमध्ये जास्त आवड आहे, मग मी फार्मसी त्या फील्डमध्ये जाईल.
तुम्ही किती बहीण, किती भाऊ?
मला 3 बहिणी आणि एक भाऊ आहे.
दोन मोठे का लहान?
एक मोठी आणि 2 लहान आहे. एक भाऊ माझा सर्वात लहानचा.
मोठी बहीण कितवीला आहे?
ती 13वीला आहे.
भाऊ कितवीला आहे?
भाऊ आता 2रीला आहे.
आणि बारकी बहीण?
ती 7वीला.
वडील काय करतात? शेती?
शेतीच.
आई गृहिणी का शेतीला पण मदत करते?
आई गृहिणी ॲज वेल ॲज शेतीला पण ती मदत करते.
पण पाहतोय 11वीला असलेली मुलगी अतिशय चुनचुनीत आहे, धाडस खूप आहे. विशेष म्हणजे हल्लीच्या मुलींना शेतीमध्ये काम करायला आवडत नाही, पण तिनं सांगितलं मला शेती करायला सुद्धा आवडते. अशा गुणी मुली कमी आढळतात. हल्लीच्या मुलींना शेतकरी नवरा नको असतो. तर हिच्या मोठ्या बहिणीला हिला नवरा अतिशय उच्च शिक्षित मिळो, परंतु खेड्यातील मुली अतिशय धाडसाने वागतायत. याचं एक उदाहरण आहे. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर असते, पाऊस कमी पडत असतो. शासनाने इकडे लक्ष देण्याची गरज आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pemdara.